नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला चवळी बटाट्याची भाजी बनवून दाखवणार आहे. मस्त एकदम करून बघा एकदा. कढई गरम करत ठेवली आणि त्याच्यामध्ये एक पळी तेल मी गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला बारीक मोहरी, एकदम बारीक आहे बघा. मोहरी बघा चांगली फुटलेली आहे. त्यामध्ये टाकायचं छोटा एक चमचा जिरं. जिरं चांगलं भाजून घेऊया. त्यात टाकायचे थोडीशी हिंग पावडर, कढीपत्ता, त्यात टाकणार आहे कांदा. कांदा थोडासा मोठा मोठा आणि थोडासा बारीक असा करून घेतलेला आहे चॉपरला. एकदम जरी बारीक केला तर चालेल. आणि कांदा आहे मीडियम आकाराचा. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि एक पोपटी कलरची मिरची अशी कुटून घेतलेली आहे. सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत ल लसणाच्या आणि थोडासा एकदम अर्धा इंचापेक्षा कमी असा तुकडा आणि एक पोपटी कलरची अर्धी मिरची अशी कुटून घेतलेली आहे. हे पण एक मिनिटभर परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे मीडियम आकाराचं टोमॅटो. आता जर तुम्हाला ह्यातली एखादी गोष्ट जर तुम्ही खात नसाल तर मग ती नाही टाकली तरी पण चालेल. आता ह्याला काय करते, चांगलं परतून घेते. परतून घेतलेलं आहे. थोडीशी टाकायची हळद. त्याच्यामध्ये टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ. कांदा लसूण मसाला दीड चमचा, तुम्ही कोणता जो खाता तो वापरला तरी चालेल. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये टाकणार आहे एक मीडियम आकाराचे बटाटा. साल काढून बघा मी अशा पद्धतीत कापून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून पाण्याने पिळून घ्यायचं. आता ह्याला काय करते, या मसाल्यामध्ये एक दोन मिनटं चांगलं परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये बघा या चवळीच्या शेंगा स्वच्छ धुवून नीट करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीत हातानं कुडून घेतलेले, कापून जरी घेतले तर चालते. हे चांगलं मिक्स करून घेते. मस्त असं बघा दोन मिनटं मी थोड्या थोड्या वेळानं हलवून असं ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. ह्या चवळीच्या शेंगांना एकदम बारीक जरी तुम्ही कापून घेतल्या तरी चालतील किंवा अशा खुडून घेतल्या तरी चालतील. एकदम कवळ्या होत्या त्यामुळे मी अशा खुडून घेतलेल्या आहेत. मध्यभागी करायचं. आणि किती होत्या तर ह्या तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम होत्या. आणि एक मीडियम आकाराचा बटाटा. झाकून ठेवणारे बारीक गॅसवर एक दहा ते पंधरा मिनटं. पण जर कढई जर तुमची पातळ असेल तर जरूर हलवा. झाकून ठेवलं होतं बघा, असं पॅक झाकण ठेवायचं म्हणजे असं वाफेचं पाणी पण त्याच्यामध्ये पडतं आणि वाफेवरच मस्त अशी बघा शिजली जाते. किती छान झाली बघा अशा पद्धतीत. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची बघा. बटाटा पण एकदम मस्त असा शिजला गेलेला आहे. पहिला चांगला परतला का नाही मसाल्यामध्ये ते मस्त शिजला जातो. आणि हे तर शेंग जी होती ना आपली चवळीची एकदम कवळी. तुम्हाला हवा असेल तर ह्याच्यामध्ये दोन चमचे तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता. एकदम झटपट अशी रेसिपी बनते ही आणि खूप चविष्ट बनते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.